श्री गजानन महाराज व शिष्य पितांबर. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आज आपणास श्री गजानन महाराजांच्या शिष्याची एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही विनंती. चला तर मग आपण कथा जाणून घेऊया. मागील कथेमध्ये आपण श्री गजानन महाराजांच्या आवडत्या पितांबर शिष्याला त्याची कथा आपण ऐकली होती. त्याचे काही शिष्यांबरोबर भांडण झाले होते व त्या भांडणावरून श्री गजानन महाराजांनी पितांबरला तू इथून दुसरीकडे निघून जा व लोकांचा उद्धार कर असे सांगितले होते. त्याप्रमाणे पितांबर तेथून बाहेर पडला होता व पितांबर सद्गुरूंचे स्मरण करीत करीत हिंडला व तो हिंडत हिंडत कोडोली गावात आला. त्यावेळी रात्र झाली होती. रात्रभर तो आंब्याच्या झाडाखाली झोपला होता, पण त्याला मुंगळे चावू लागले म्हणून तो वटलेल्या झाडावर चढून बसला. झाडावर मुंगळे व माशांचा त्रास होऊ लागला तेव्हा तो या फांदीवरून त्या फांदीवर असा इकडून तिकडे आणि तिकडून इकडे झाडावर जाऊन बसू लागला. सकाळ झाली तरी तो झाडावरच होता. गुराख्याच्या मुलांनी खालून त्याला पाहिले आणि ते आपसात बोलू लागले, कोण रे हा माकडासारखा या फांदीवरून त्या फांदीवर जाऊन बसतोय? छोट्या फांदीवर बसून सुद्धा तो खाली कसा पडत नाही? दुसरा म्हणाला, कदाचित तो गजानन महाराजांचा शिष्य असला पाहिजे, त्याशिवाय का असा चमत्कार करण्याची त्याच्याजवळ शक्ती आहे? चला आपण ही बातमी गावकऱ्यांना सांगू. असे म्हणून ती गुराख्याची मुले गावात पळत पळत आली व त्यांनी लोकांना ही वार्ता सांगितली. सर्व गावकरी, बायका, मुले सर्व लोक, पुरुष, स्त्रिया जमा झाले. एकाने झाडाखाली उभे राहून पितांबरला विचारले, अहो, आपण कोण आहात? कोठून आलात? आपले गुरु कोण? पितांबरने झाडावरूनच उत्तर दिले, मी शेगावचा पितांबर शिंपी. माझे गुरु श्री गजानन महाराज. त्यांच्या आदेशाप्रमाणे मी पर्यटन करण्यास निघालो आहे. झाडाखाली माशा व मुंगळे त्रास देतात म्हणून मी झाडावर येऊन बसलो आहे. त्याचे उत्तर ऐकून गावचा देशमुख शामराव म्हणाला, तू गजानन महाराजांचा शिष्य आहेस ना? आम्हाला याचा पुरावा दे. श्री महाराजांनी एकदा मौसम नसताना झाडाला फळं आणून दाखवले होती. तू फक्त झाडाला पालवी आणून दाखव. आम्ही म्हणतो ना तसं झालं तरच आम्ही तुला गजानन महाराजांचा शिष्य मानू, नाही तर तुला आमचा मार खावा लागेल. घाबरलेल्या पितांबरने हात जोडून विनंती केली, अहो, अशी माझी परीक्षा घेऊ नका. मी तुम्हाला खरे तेच सांगितले. अहो, एकाच खाणीत हिरा आणि गारगोटी असतेच ना, तसाच मी गारगोटीसारखा आहे हो. माझ्याकडे चमत्कार करण्याइतके सामर्थ्य नाही हो. शामराव म्हणाले, शिष्याची लाज राखण्यासाठी गुरु धावत येतात, तसा तू सुद्धा त्यांचा धावा कर आणि या वटलेल्या झाडाला पालवी आणून दाखव, नाहीतर आम्ही तुला मारणार. पितांबरला आता खूपच वाईट वाटले. तो घाबरला, त्याचा नाईलाज झाला. तो भीतीने पांढरा फटक पडला. आता आपली काही धडगत नाही हे जाणून त्याने शेवटी समर्थांवर भार टाकून डोळे मिटले, हात जोडले आणि गुरूंचा धावा सुरू केला. सर्वजण स्तब्ध झाले. पुढे काय चमत्कार होतो ते पाहू लागले. पितांबरने सर्व लोकांना श्री महाराजांचे भजन करायला सांगितले. सर्वजण ओम सद्गुरू श्री गजानन बाबा असे म्हणून टाळ्या वाजवू लागले, भजन म्हणू लागले. थोडा वेळ गेला आणि काय आश्चर्य घडले श्रोते हो, आंब्याच्या झाडाला नवीन कोवळी पालवी फुटू लागली. बिचारा पितांबर अश्रुभरीत नेत्रांनी भजन करीत देहभान विसरून नाचू लागला.
भजन करता करता सर्वजण पाहत होते. हळूहळू ते आंब्याचे झाड हिरवेगार दिसू लागले. सारे भक्तजन चकित झाले. काहींना वाटले हा नजरबंदीचा खेळ आहे आणि म्हणून त्यांनी फांदी तोडून खरे खोटे पाहिले तर फांदीतून चीक बाहेर येऊ लागला. आता मग सर्वांचीच खात्री पटली आणि विश्वास बसला. सर्वांनी श्री गजानन महाराज की जय म्हणून पितांबरला खांद्यावर उचलून घेतले व वाजत गाजत गावात आणले. त्यांना वाटले गजानन महाराज आपल्या लाडक्या शिष्याला भेटायला एक ना एक दिवस जरूर येतील व आपणास श्री गजानन महाराजांचे दर्शन घडेल. गावकरी आता पितांबरच्या भजनी लागले. कोडोली गावात पितांबरचा मठ उभा केला आहे व ते आंब्याचे झाड त्या प्रसंगाची साक्ष देत आजही असेच उभे आहे. इतर झाडांपेक्षा मधुर आंबे लागतात या झाडाला. तात्पर्य, या कथेवरून श्रोते हो, संतांची कृपा झाली की संत आपणासारखे करीती तात्काळ या उक्तीची आठवण येते. म्हणून श्रोते हो, संत सहवास, सत्संगाची गोडी व नामस्मरण सतत हवे, म्हणजे आपली संसाराची नाव व्यवस्थित किनारा गाठू शकते. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली मला लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. माझी कथा ऐकल्याबद्दल श्रोते हो तुम्हाला पुन्हा पुन्हा धन्यवाद. श्री गजानन महाराजांचा जय जयकार असो.